नाथ पंथावरती गुरुकृपा आहे, मच्छिंद्रनाथावरती गुरुकृपा आहे आणि ज्याच्यावरती गुरुकृपा आहे त्याच्यातून नादी लागू नकोस. वायुदेवाने शक्य करून दिलं दोघांचं वचन. आणि मग त्याच ठिकाणी मारुतरायाने हात जोडले, मच्छिंद्रा मी तुला नमस्कार करतो. जरा विचार करा, मारुती रायासारखा प्रतापी जगात कोणीच नाही, दुसरा जती नाही. आणि त्या मारुती रायाने नाथांना वंदन करावा, हे नाथ कसे असतील मायबाप मच्छिंद्रनाथ महाराज. जगामध्ये सर्वश्रेष्ठ हनुमंतराय आहे, शक्तिवान आहे, बलवान आहे, बुद्धिवान आहे, ज्ञानवान आहे, गुणवान आहे, धनवान आहे, नामवान आहे आणि त्यांच्यासारखा शक्तिवान जगात कोणी नाही. हनुमंताचं वर्णन आपण करतो सर्वजण. श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधारी, बरणव रघुवीर विमल जसो जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिकी सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देव मोहे रे, हरवो क्लेश विकार. प्रत्येकाने हनुमंताला वंदन केलं पाहिजे, कारण हनुमंतासारखा बुद्धिवान जगात कोणी नाही. आणि असा बुद्धिवान ज्ञानवान असणारा हनुमंतराया आज मच्छिंद्रनाथाला नमस्कार करतो. हा नाथ पंथ जगातला सर्वश्रेष्ठ पंथ आहे मायबा. अलख निरंजन आदेश सांगितलं. आता सगळ्यांच्या नादी लाग, पण नाथांच्या नादी लागू. बोला आदेश. मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी सख्य वचन झाल्यानंतर वायुदेवाने मारुतीने एक विनंती केली. मारुतीराय विनंती करतात, विनंती केली आणि सांगितलं, मच्छिंद्रा माझ्यावर एक संकट आहे, एक वजन आहे, त्या संकटातून मुक्त करणारा फक्त तूच आहे. मच्छिंद्रनाथ म्हणाले, महाराज तुम्ही बुद्धिवान, ज्ञानवान, धनवान, गुणवान, सर्व गुणांनी परिपूर्ण आहात. तुमच्यावर कसलं संकट आहे आणि कुठलं बंधन आहे सांगा ना, काय मदत करू शकतो मी? काही नाही, एकदा माता सीतेने मला बंधनात टाकलेलं आहे, त्यामध्ये तू मला मदत कर. काय करावं लागेल? काही नाही, भगवान श्रीराम ज्यावेळेस वनवासात होते, माता सीतेचं हरण झालं, त्यावेळेस सीतेचा शोध मीच लावला. आपल्या सर्वांना रामायण माहिती आहे. हनुमंतराया मच्छिंद्रनाथांना, मच्छिंद्र जतींना ही रामायणातली कथा सांगतात. सीतेने मला धर्म संकटात टाकलेलं आहे, त्यामध्ये तूच मला सोडू शकतो त्या वचनातनं.
मच्छिंद्रनाथ म्हणाले जर व्यवस्थित सांगाल तर मी मदत करू शकेल, सांगा ना आपली इच्छा काय आहे. म्हणले भगवान श्रीराम वनवासात होते. कैकेयी मातेने भरताला राज्य मागितलं, रामाला वनवास दिला. इतिहास रामायणाचा आहे. भगवान श्रीराम अयोध्या जन्माला आले. राम दशरथ के घर जनमे घराना हो तो ऐसा हो, राम दशरथ के घर जनमे घराना हो तो ऐसा हो. राम अयोध्यामध्ये जन्माला आले, पण कधी आले? संकट. भगवान श्रीराम जन्माला आले, दोन वर मागून घेतले, परिणाम गुरुच्या आश्रमात गेले, विद्या शिकले, गुरुग्रह गाई पडन रघुराई, अल्पकाल विद्या सब पाई. आणि मग मात्र रस्त्याने जाता जाता त्राटिकेचा वध केला, विश्वामित्राच्या यज्ञाचं रक्षण केलं, मारीचाला त्या ठिकाणी बिगर डोकाचा बाण मारला, स्वभावाचा नाश केला. बिनु करबान राम तेही मारा, सतयोजन का सागर पारा, बिनु परबान राम तेही मारा. बिगर डोकाचा बाण मारला, स्वभावाला त्या ठिकाणी एका बाणाने नाश केला. मारीचाला सतरा योजन समुद्राच्या पलीकडे पाठवलं आणि पुढे जाताना अहिल्याचा उद्धार केला. सर्व रामायणातला इतिहास सांगितला आणि मग मात्र राम वनवासात आले महाराष्ट्रामध्ये. गोदावरी नदी तह बहई, चारी युग में प्रसिद्ध सुहाई. नाशिकला आले भगवान आणि मग गोदावरीच्या कडेला आश्रम केलं. मारीच मामा सोन्याचं हरण झाला, रावण साधू झाला, सीतेचं हरण केलं आणि सीता हरण झाल्यानंतर भगवान श्रीराम ज्या वेळेस तिकडे आले महाराज, जटायूचा उद्धार केला भगवान श्रीरामाने. राम इतके दयाळू आहेत, माणसावरती कृपा करतील यावर नवल नाही. गिद्धराज पक्षी जटायू त्याला मांडीवर घेतलं आणि मोक्ष दिला. जा करना मरत मुख आवा अधमही होई सोई गती बावा अधम असू द्या अनडी असू द्या अनपड असू द्या सोई गती बावा जाकर नाम मरत मुख आवा तुळशीदासांनी या सुंदर चोपाया लिहिलेल्या आहेत जाकर नाम मरत मुख आवा मरतानी रामाचं नाव मरात मुखात आलं त्याचाही उद्धार भगवान श्रीराम करतो जटायू राम राम म्हणतानी मरण पावला मांडीवर घेतलं मोक्ष प्रदान केला पुढे गेल्यानंतर शबरीचा उद्धार केला माता शबरीचं कल्याण केलं जब मेरे राम जी का आवन होगा शबरी के कुटी का पावन होगा आएंगे रघुराई तब आसन पर बिठाऊंगी मीठे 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 बेर अपने हाथों से खिलाऊंगी आएंगे रघुराई तब आसन पर बिठाऊंगी मीठे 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 बेर अपने हाथों से खिलाऊंगी सात सात लखन जी का सात सात लखन जी का दर्शन होगा शबरी के कुटी का पावन होगा जब मेरे राम जी का आवन होगा शबरी के कुटी का पावन होगा हे भविष्याचं चिंतन करते माता शबरी राम आले जीवनभर अभ्यास केला रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया रघुकुल नंदन कब आओगे शबरी के मंदिरिया आणि मग भगवान परमात्मा आले शबरीला दर्शन दिलं आशीर्वाद दिलं कल्याण केलं सीता शोधार्थ मदत करणार सुग्रीवाची मैत्री करा बालीचा उद्धार केला सुग्रीवाची मैत्री केली आणि हनुमंताला लंकेत पाठवलं हनुमंतानी सीतेचा शोध लावला.